हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 26 ऑगस्ट 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. उत्तर रात्री 2:20 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. दुपारी 3:55 नंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. रात्री 10:17 नंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 2:56 नंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 2:20 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:24 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:57 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे कृतिका नक्षत्रे व्याघात योगे बालव करणे अष्टमी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पत परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी जे घेतलेले आहे संकल्पासाठी ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2:56 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे.
नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, यानंतर आता आपण पाहूयात मुहूर्त विभाग. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 28. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी व विवाह करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये किंबहुना या चातुर्मासामध्ये आपल्याला मिळणार नाही, त्यानंतर मिळतील. वास्तुशांती करण्यासाठी शेवटचा मुहूर्त आहे दिनांक 28, एकमेव मुहूर्त. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिला दिनांक 28. यामध्ये आपण महादेव आणि त्या भगवान विष्णूच्या मूर्तीचे किंवा त्यांच्या अवतारांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये. घरी जर आपल्याला देवघरामध्ये आपल्या महादेवाची पिंड स्थापन करायची असेल, शिवलिंग, तर यासाठी काही नियम आहेत, ते आपण पाहून घ्यावे. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंग स्थापन करावे आपल्या देवघरात. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठित मूर्त्यांवर नंतर दररोज आपल्याला नित्यनेमाने संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. जर असे अभिषेक घेतल्या गेले नाही तर प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्यांचे विसर्जन एक दिवस करावे लागते मित्रांनो. तेव्हा प्राणप्रतिष्ठा हा जो विषय आहे तो थोडासा गांभीर्याने आपण घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार मुहूर्त आपल्याला लागतो किंवा नाही ते पाहावे. तसे होत नसेल तर नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून आपण करू नका. त्याचे फळ आपल्याला पूर्णपणे प्राप्त होणार नाही. पैसा आणि वेळ वाया जाण्याची शक्यता आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आता यानंतर आपण पाहूया पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 4 वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही.
कारण कृतिका नक्षत्र आहे मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, मंदिरात शिवलिंगावर अभिषेकानंतर जवसाची शिवमोठ आपल्याला व्हायची आहे. हा चौथा सोमवार आहे श्रावण मासातला आणि सर्व स्त्रियांनी ही शिवमोठ व्हायची आहे. केवळ 5 वर्षापर्यंत असे नाही मित्रांनो, नवविवाहितांनी, सवाष्ण स्त्रीने आपल्या सौभाग्याची वृद्धी व्हावी यासाठी तुम्ही किती काळ, किती दरवर्षी वाहू शकता मित्रांनो. कुमारिकेने शिवासमान पती मिळण्यासाठी आणि विधवा स्त्रिया ज्या असतील त्यांचा तर भगवान महादेवच पती असतो, हे मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे त्यांनाही वाहण्याचा अधिकार आहे. कालाष्टमी, आपण जर कालभैरवचे भक्त असाल, दर महिन्याची कालाष्टमी करत असाल, कालभैरवाष्टक रोज पठण करत असाल किंवा या दिवशी करत असाल किंवा हवन करत असाल तर या दिवशी आपल्याला ते हवन नक्की करायचे आहे मित्रांनो. पण नव्याने सुरुवात करता येणार नाही, कारण अग्नी पृथ्वीवर हजर नाही. जे रेग्युलर आहे आपण अगोदर करत असाल तरच आपण करू शकता. श्रीकृष्ण जयंती आहे मित्रांनो, महत्वाचा उत्सव. याचा उपवास आपल्याला सूर्योदयापासून ते श्रीकृष्ण जन्मापर्यंत मध्यरात्रीपर्यंत आहे. या काळामध्ये आपल्याला दूध वा दुधाचे पदार्थ, फळ वा फळांचे रस आपण घेऊ शकतात. तिखट मिठाचा अवलंब मात्र करू नका, अन्यथा तुमचा उपवास बाटला जाईल. आणि श्रीकृष्ण जयंती ही कशी साजरी करायची हे मी 3 पद्धतीने सांगितले आहे 3 व्हिडिओमध्ये. एकतर श्रीकृष्ण मंदिरामध्ये किंवा सामुदायिकरित्या एखाद्या कुटुंबाकडे किंवा स्वतःच्याच घरी. पण त्यासाठी काही नियम आहेत, ते नियम आपण पाहून घ्या. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे नव्याने होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण आपले महत्त्वाचे जे कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण या राहू काळामध्ये आपल्याला यश आपल्या कामामध्ये शक्यतो मिळणार नाही, कारण राहू हा शुभाशुभ परिणाम देणारा ग्रह आहे मित्रांनो. ज्यांना जसं असेल त्याप्रमाणे फळे मिळतील.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.